यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील महाराष्ट्र पोलीस अकादमीत एकशे तेविसाव्या प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या तुकडीचा दीक्षांत सोहळा पार पडला प्रशिक्षणार्थींची तुकडी पोलीस रुजू झाली अखंड परिश्रम व मेहनतीच्या जोरावर अनेक प्रतिकूल परिस्थितीवर मात करून या प्रशिक्षणार्थींनी पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली आहे यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा होता मात्र प्रथमच या सोहळ्याला राज्य राज्याचे गृहमंत्री पोलीस अधिकारी यांनी या दीक्षंत सोहळ्याच्या कार्यक्रमाला पाठ फिरवल्याने आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिल्याची चर्चा उपस्थितींमध्ये होती या तुकडीत दोनशेहेचाळीस पुरुष आणि पाच महिला असे दोनशे एक्कावन्न प्रशिक्षणार्थी पोलीस दलात सहभागी झाले राज्याचे सेवानिवृत्त अप्पर पोलीस महासंचालन संजय कुमार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला या सोहळ्यात प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक शिक्षकांनी संचलन केले त्याचप्रमाणे मान्यवरांच्या हस्ते बेट्स कॅन्डिडेटला देखील गौरवण्यात आले अंकुश दुधाळला दोन पुरस्कार प्रदान करण्यात आले अहिल्याबाई ओळकर कप ऑलराउंडर मीना केशव झाडे रिव्हॉल्वर ऑफ मॅन सलमान जाहीर शेख मानाची रिव्हॉल्वर त्यांचा गौरव प्रत्याशी करून घेण्यात आले गंभीर गुन्ह्याचे सिम्युलेशन दाखवून प्रशिक्षण देण्यात आले गुन्हा आरोपीवरील आरोप सिद्ध होऊन शिक्षा मिळवण्याच्या दृष्टिकोन दृष्टिकोनातून तपास कसा करावा कायद्याचा प्रत्यक्ष वापर कसा करावा यावर भर देण्यात आला तसेच नियमित प्रशिक्षणा व्यतिरिक्त एक ते दोन दिवसाचा कार्यशाळा आयोजित करण्यात आला त्यामध्ये जनरल अनुभवी व्याख्यात्यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले अनेक सेवानिवृत्त अनुभवी अधिकारी कार्यरत वरिष्ठ अधिकारी व विविध तज्ञ यांनी प्रशिक्षणार्थ्यांना बहुमत मार्गदर्शन केले पोलीस सेवेबाबत समर्पित भावनेने काम कसे करावे याचे मूल मंत्र देण्यात आले त्याप्रमाणे प्रशिक्षण सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले पोलीस दलात कार्यरत असताना शारीरिक दृष्टी सिद्धृढ व सक्षम राहण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना निपुण करण्याचा यथार्थ प्रयत्न करण्यात आला त्यामध्ये उठले शरीरावरती पावी म्हणून सुदृढ राखण्यासाठी योगाभ्यास पिटीच्या माध्यमातून प्रशिक्षित करण्यात आले या व्यतिरिक्त बाह्य वगैरे प्रशिक्षणामध्ये स्वायड ड्रेसच्या माध्यमातून शिस्तीचे म्हणून शिकण्यात आले तसेच सर्व सस्ताबाबतची माहिती वापर गोळीबार सराव याबाबत प्रशिक्षण देण्यात आले शिक्षण अत्याला फील्ड खराब त्यांनी टॅक्निक सारखे डिझेलचा अंतर्भाव करून नैसर्गबादी